बोगसगिरीला आळा घालण्यासाठी आता डॉक्टरांना क्यूआर कोड बंधनकारक. कोड स्कॅन करताच मिळेल पदवी आणि त्या संबंधित डॉक्टरांची माहिती. 6 महिन्यात रुग्णालयात लागणार आता क्यूआर कोड. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे नोंदणी असलेल्या डॉक्टरांना आता क्यूआर कोड दिला जाणार आहे. तो स्कॅन करताच संबंधित डॉक्टरांची पदवी, पदविका तसेच अनुभव आदी माहिती पेशंटला आता कळू शकेल. यावर सध्या काम सुरू असून 6 महिन्यात हे क्यूआर कोड रुग्णालयात लावले जातील, अशी माहिती एका वृत्तपत्राला प्रशासक डॉक्टर विक्की रुगवानी यांनी दिली आहे. आयुर्वेद, होमिओपॅथी यासह इतर पॅथींची पदवी असताना किंवा कोणतीही पदवी न घेता ॲलोपॅथीची औषधे लिहून देणारे अनेक ॲलोपॅथीचे बोगस डॉक्टर सध्या राजरोसपणे प्रॅक्टिस करत आहेत. अनेकदा ग्रामीण भागात तर एखाद्या डॉक्टरकडे काम करणारे कंपाऊंडर देखील रुग्णालय थाटत आहेत. पैसे कमावण्यासाठी रुग्णांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. अशा बोगस डॉक्टरांना आता चाप बसणार आहे. नोंदणीकृत डॉक्टरांना आता स्कॅन क्यूआर कोड बंधनकारक होणार आहे.